नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, राज्यात सत्ताधारी आणि विरोधकांनी आगामी लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसभेच्या जागा वाटपावरही बैठकाचा धडाका लावला आहे. त्यानंतर बघा, केंद्रीय मंत्री रामदास आठवले आज अहमदनगरच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान रामदास आठवलेंनी माध्यमाशी संवाद साधला. यावेळी आठवलेंनी राज्यातील विविध घडामोडीवर भाष्य केले. उद्धव ठाकरेबाबत भाष्य करताना रामदास आठवले म्हणाले, उद्धव ठाकरेंनी घराणेशाहीवर टीका करणे योग्य नाही. मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी त्यांच्या सुपुत्राला मंत्री केलेच होते. उद्धव ठाकरे परत युतीत आले तर त्यांचं स्वागतच आहे. आम्ही त्यांना सोडलं नव्हतं, त्यांनी आम्हाला सोडलं. आता एकट्याने राहून उपयोग नाही. उद्धव ठाकरेचे आमदार इकडे आलेत. आता आज ना उद्या महाविकास आघाडीला कंटाळून ते परत येतील, असा विश्वास आठवलेंनी व्यक्त केला. त्यानंतर बघा, रामदास आठवले पुढे म्हणाले, शिर्डी लोकसभेसाठी मी इच्छुक आहे. याआधी विखे पाटील आणि पिचड यांच्यासाठी चर्चा सुद्धा झाली आहे. मात्र आता एकनाथ शिंदे सोबत विद्यमान खासदार आल्याने टेक्निकल अडचण आहे. शिर्डीची जागा भाजपला मिळाल्यास मी उमेदवार असू शकतो, मात्र अंतिम निर्णय सर्वांना विचारात घेऊन केला जाईल. मी शिर्डीसाठी आग्रही राहील.